हा?
तुमच्याशी चर्चा न होऊ शकल्यामुळे गडबड होते.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयाकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयाकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
आता बिल इंट्रोड्यूस झाला आहे. नाही नाही, ते तर अध्यक्षांचा अधिकार असतो, पण समोरून सारखं रा- तर मला असं वाटतं राज्यपालांचं आपली पद्धत आहे, पहिल्यांदा लेईंग करतो, तर मग ते करायला हरकत नाही. म्हणजे आपले शेवटी अधिकार आपला आहे, तर ते लेईंग करायला आपल्याला हरकत नाही.
नाही नाही चव्हाण साहेब, नाना बसा, नाना बसा. या संदर्भात आपलं म्हणणं अगदी योग्य आहे की आपण सहसा राज्यपालांचं सहसा किंवा ऑर्डिनरीली किंवा रेग्युलर कोर्समध्ये आपण राज्यपालांचं अभिभाषण घेतो. या बिल संदर्भात
अपमानच ठरतो असं म्हणायला पाहिजे. आपण लक्षात घेतलं पाहिजे, तो क्रम बदलणं एवढ्यापुरतीचा हा विषय सहज नाही.
नाही, सभागृहाची सभागृहाची जर बसा बसा सभागृहाची जर भावना या संदर्भात क्रमाप्रमाणे राज्यपालांचं अभिभाषण पहिलं घ्यायचं असेल तर काही हरकत नाही. इंट्रोडक्शन सीएम साहेब आपण या लेइंग नंतर घेऊ. एक मिनिट, मी तेवढं इंट्रोडक्शन कंप्लीट करून घेऊ ना आपण. झालं ना? एक मिनिट. सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले. घ्या
एक मिनिट अध्यक्ष महाराज,
नाना, बोला लवकर.
अध्यक्ष महाराज तुम्ही म्हणालात की राज्यपालांच्या अभिभाषणाचा प्रस्ताव आम्ही पावसाळी अधिवेशनात मांडू. पावसाळी अधिवेशन कसं येईल इथं?
प्रस्ताव मांडला गेला, चर्चा त्याच्यावरती आपण पावसाळी अधिवेशनात घेणार आहोत.
कुठं पावसाळी?
आता जुलैला.
चला,
हो अध्यक्ष महाराज, माझा एकदा आम्हाला आम्हाला तो ज्ञानात भर टाका, आपण काही अडचण. अध्यक्ष महाराज, आपल्याला अधिकार आहे सगळे, पण मला एक कळायला नको, आपण पावसाळी अधिवेशनात केव्हा जाणार?
या संदर्भात
हा
अध्यक्ष, नाही नाही, ऐका ऐका एक मिनिट.
नाही नाही एक मिनिट नानाभाऊ,
बजेट अधिवेशन हे आपण जेव्हा इलेक्शनचं वर्ष असतं त्यावेळी आपण वोट ऑन अकाउंट घेतो, त्यामुळे आपण ते रेग्युलर अधिवेशन घेत नाही. ते अधिवेशन आपण लोकसभेच्या निवडणुकीनंतर घेतो. ते पावसाळी आणि बजेट अधिवेशन हे आपण एकत्रित घेतो, म्हणून त्यांनी तसं सांगितलं.
आणि नानाभाऊ हे काय, नाही नाही एक मिनिट,
नाही नाही
ठीक आहे नानाभाऊ, दोन हजार एकोणीस मध्ये आपण अशीच प्रथा आणि ह्याच पद्धतीने पावसाळी अधिवेशनात चर्चा घेतलेली, त्यामुळे मी तुम्हाला प्रेसिडेंट काढून देतो, तो तुम्ही पहा आणि मग आपण बोलू.
हा बोला बोला.
चला.